दीपक आबांच्या पाठीशी तन मन आणि धनाने खंबीरपणे उभा राहणार. कोलकात्यात गलाई बांधवांचा एकमुखी निर्धार. पश्चिम बंगालमध्ये दीपक आबांचे अभूतपूर्व स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा सांगोला तालुक्यातील गावभेट आणि जनसंवाद दौरा प्रचंड सुपरहिट ठरत असताना राज्याच्या बाहेरही दीपक आबांच्या लोकप्रियतेची झलक पाहायला मिळाली आहे. पश्चिम बंगालमधील कोलकाता दौऱ्यावर असलेल्या दीपक आबांचे कोलकाता विमानतळावर जंगी स्वागत करण्यात आलं. यंदा कोणत्याही परिस्थितीत दीपक आबांच्या पाठीशी सांगोला तालुक्यातील देशभर पसरलेले सर्व गलाई बांधव तन मन आणि धनाने दीपक आबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील असा विश्वासही यावेळी गलाई बांधवांनी व्यक्त केला आहे. रविवार दिनांक 21 रोजी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील कोलकाता दौऱ्यावर गेले होते. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्यांचे महाराष्ट्रातील तमाम मराठी गलाई बांधवांनी भव्य दिव्य स्वागत केलंय. त्यानंतर हजारो गलाई बांधवांसमवेत दीपक आबांनी कोलकाता येथील सुप्रसिद्ध कालीमाता यांचे दर्शन घेऊन कोलकाता येथील अग्रसेन सेवा समिती हॉलमध्ये तमाम मराठी गलाई बांधवांशी संवाद साधला. यावेळी मराठी गलाई बांधवांनी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा हृदयपूर्वक सत्कार करून दीपक आबांचा सन्मान केला. यावेळी आसाम राज्य गलाई संघटनेचे अध्यक्ष सुभाष शेठ बाबर तसेच पश्चिम बंगाल गलाई संघटनेचे अध्यक्ष अनिल भैया शिंदे यांच्यासह सुप्रसिद्ध उद्योजक संजय शेठ दिघे, रामदासजी चव्हाण, उत्तमरावजी जरे, महादेव जरे, दत्तात्रय बुलबुले, विनोद पवार आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह आसाम आणि पश्चिम बंगाल या दोन्ही राज्यातील हजारो मराठी गलाई बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी गलाई बांधवांनी आपल्या अनेक वर्ष प्रलंबित असणाऱ्या मागण्यांचं निवेदन माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांना दिलं. गलाई बांधवांना संबोधित करताना दीपक आबा म्हणाले, ज्या पद्धतीनं सांगोल्याच्या डाळिंबाने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आपली ओळख निर्माण करून सांगोल्याचं नाव जगाच्या नकाशावर उज्ज्वल केलंय, त्याच पद्धतीनं सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी देशभर आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवून सांगोला तालुक्याची देशाच्या नकाशात ठळक ओळख निर्माण केली आहे. राज्याच्या बाहेर आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या बांधवांचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. देशभरात पसरलेल्या सर्व गलाई बांधवांच्या वर्षानुवर्ष प्रलंबित असणाऱ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. देशभरातील गलाई उद्योजकांचा लघु उद्योगमध्ये समाविष्ट करण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करू. तसेच राज्याच्या बाहेर चोरीचे सोनं घेतलं असा बनाव करून अनेक गलाई बांधवांना बाहेरील पोलिसांकडून नाहक त्रास दिला जातो, यावरही तात्काळ उपाययोजना केल्या जातील आणि गलाई बांधवांसाठी प्रत्येक राज्यात स्वतंत्र महाराष्ट्र भवन उभा करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असं अभिवचनही शेवटी दीपक आबा साळुंखे पाटील यांनी दिलंय.
दीपक आबांची गलाई बांधवांना ग्वाही. संपूर्ण देशभर विस्तारलेल्या गलाई बांधवांच्या प्रमुख मागण्या सोडवण्यासाठी आपण प्राधान्यक्रमानं प्रयत्न करणार आहोत. गलाई व्यवसायाचा सूक्ष्म व लघु उद्योगात समावेश करणं, तसेच पोलिसांच्या नाहक त्रासापासून गलाई बांधवांचं संरक्षण करणं आणि प्रत्येक राज्यात प्रामुख्याने आसाम आणि पश्चिम बंगाल महाराष्ट्र भवन उभा करण्याची मागणी गलाई बांधवांनी केली. यावेळी गलाई बांधवांच्या खांद्याला खांदा लावून हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही दीपक आबांनी दिली आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.